पेजर आणि वॉकी-टॉकी नंतर आता लेबनॉनमध्ये सौर ऊर्जा प्रणालीमध्ये स्फोट होताना दिसतोय. गेल्या 2 दिवसामध्ये 3 वेगवेगळ्या प्रकारचे जे स्फोट झालेले आहेत त्याच्यामध्ये 32 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 3500हून अधिक नागरिक जखमी झाले आहेत. इस्रायलकडून होणारी हॅकिंग टाळण्यासाठी लेबनॉनमधील इराण समर्थित हिजबुल्ला संघटनेचे सदस्य हे मोबाईलऐवजी पेजर आणि वॉकी-टॉकी वापरतात आणि नेमका त्याच्यातच स्फोट झालेला आहे. त्याचवेळी लेबनॉनची राजधानी बेरूतमध्ये मोठ्या संख्येने घरांवरती सौर ऊर्जा यंत्रणा जी आहे ती बसवण्यात आलेली आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा स्फोट झाल्याचं दिसून येते. इस्रायलच्या गुप्तहेरांनी या पेजर्समध्ये स्फोटकं लपवली होती असा आरोप हेजबोल्लाने केलेला आहे. या पेजर्समध्ये एक संदेश आला आणि क्षणातच सर्व पेजर्सचा स्फोट झाला. या प्रकरणी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं शुक्रवारी तातडीची बैठक बोलावलेली आहे. आजपर्यंत ड्रोनमधून होणारे हल्ले यासोबतच जे आपले शत्रू राष्ट्र आहेत त्यांच्या हेरांवरती होणारे विष प्रयोग हे सर्वांना माहिती होतं, पण या पद्धतीने प्रत्येक टार्गेटपर्यंत पोहोचणं आणि हल्ला घडवून आणणं हे पहिल्यांदाच होताना दिसून येते. हा संपूर्ण विषय यासोबतच हा हल्ला खूपच धोकादायक झालेला आहे आणि याचीच आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये युद्धासाठीचे आयाम जे आहेत ते वेगाने बदलू शकतात असं सुद्धा सांगितलं जात आहे. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम हेजबोल्ला आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष काय आहे ते आपण समजून घेऊयात. इस्रायलची जी उत्तर सीमा आहे त्या उत्तर सीमेवरील लेबनॉन या देशामध्ये हेजबोल्ला ही शक्तिशाली दहशतवादी संघटना आहे. इस्रायल आणि हेजबोल्लामध्ये अधूनमधून खटके उडत असतात, इकडून तिकडे बंबार्डिंग होत असते, तिकडून इकडे बंबार्डिंग ही कायमच होत असते. त्याच्यामुळं या सीमेवरती कायमच तणाव असतो आणि त्यामुळे होतं काय तर इस्रायली सैन्याचा मोठा वावर या परिसरामध्ये आहे. इस्रायलला आजूबाजूचे जे सगळी अरब राष्ट्र आहेत त्यांच्यासोबत प्रत्येक आघाडीवरती अलर्ट राहावं लागतं. 7 ऑक्टोबर 2023 रोजी गाझापट्टीचा ताबा असलेल्या हमास या अतिरेकी संघटनेनं इस्रायलवरती अचानक हल्ला केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून इस्रायलने गाझामध्ये सैन्य घुसवलं. हमासच्या नावाखाली आत्तापर्यंत किमान 40,000 पॅलेस्टाईनींचा या युद्धामध्ये बळी गेलेला आहे. या हल्ल्याचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी, एकूण हल्ल्याचा जोर कमी करण्यासाठी हेजबोल्लानं इस्रायलवरती हल्ले करायला सुरुवात केली. इस्रायलला आपली आणखी जी तुकडी आहे, कुमक जी आहे ते उत्तरेकडे वळवण्यास भाग पाडावं हा या हल्ल्यांमागचा हेतू होता. खरं जर का सांगायचं म्हटलं तर हमास ही सुन्नी बहुल संघटना आहे आणि हेजबोल्लामध्ये शिया मुस्लिम जे आहेत हे जास्त असल्याचं आपल्याला दिसून येते. मात्र ह्या दोन्ही ज्या संघटना आहेत, हमास आणि हेजबोल्ला, ह्या मुस्लिम ब्रदरहुड या आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेच्या विचाराच्या आहेत आणि या दोन्ही संघटनांना, हमासला सुद्धा आणि हेजबोल्लाला सुद्धा इराणकडून फंडिंग होतं. त्याच्यामुळेच गाझांवरील हल्ल्याची तीव्रता कमी करण्यासाठी हेझबोल्लाने इस्रायलवरील हल्ले जे आहेत ते अधिक तीव्र केले होते, ज्याचा आता अशा पद्धतीने इस्रायलने बदला घेतलेला आहे असं म्हटलं जातंय. 2006च्या 34 दिवस चाललेल्या इस्रायल आणि लेबनॉनमधील युद्धानंतर या सीमेवरती लहान सहान अगदी चकमकी होत असल्या तरी त्याची तीव्रता ही कमी होती. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यहानी त्याच्यामध्ये झालेली नव्हती. सामान्य नागरिकांचा बळी जाऊ नये याची खबरदारी दोन्ही बाजूंकडून घेतली जात होती. मात्र आता गाझा युद्धानंतर ही परिस्थिती वेगाने बदललेली आपल्याला दिसून येते. दोन्ही देश आता एकमेकांच्या सीमेमध्ये आतमध्ये घुसून हल्ले करताना दिसून येत आहेत. जूनमध्ये हेझबोल्लाने इस्रायलच्या एका गावावरती आत्मघातकी ड्रोनने हल्ला केला होता, ज्याच्यामध्ये इस्रायलच्या सर्वसामान्य नागरिकांचा बळी गेला, यासोबतच काही जखमी झाले होते. या सीमावर्ती भागामध्ये हेझबोल्ला जे हल्ले करत आहे त्या हल्ल्यांमुळे इस्रायलची एकूण यंत्रणा जी आहे ती नामोहरम झाल्याचं दिसून येते. लेबनॉनमधून इस्रायलवरती क्षेपणास्त्र हल्ले सुद्धा होताना दिसताना आहेत. मग हेझबोल्लाचा जो बालेकिल्ला आहे एता अल शब हे जे गाव आहे ते सुद्धा इस्रायलने त्याचा बदला म्हणून बेचिराख करून टाकलेलं होतं. इस्रायलचे संरक्षण मंत्री योआव गॅलंट यांनी हेझबोल्लाला मागेच थेट इशारा दिला होता की लेबनॉनमधील या अतिरेकी संघटनेला थेट अश्मयुगामध्ये पाठवण्या इतकी इस्रायली सैन्याची ताकद आहे, मात्र आम्ही अजूनही चर्चेतून प्रश्न सोडवू इच्छितो. एका पद्धतीने त्यांनी धमकी सुद्धा दिली आणि चर्चेचं आमंत्रण सुद्धा दिलेलं होतं, पण याच्यातून जास्त काही साध्य झाल्याचं दिसून येत नाही, कारण की हेझबोल्लाने इस्रायलवरती हल्ले करणं काही थांबवलं नव्हतं. आता या दोन्ही देशांमध्ये जर का आपण संबंध बघायचे म्हटलं तर 1948च्या अगोदर आणि 1948च्या नंतर असं त्याला बघता येऊ शकतं. लेबनॉनला फ्रान्सकडून 1943 मध्ये स्वातंत्र्य मिळालं. त्यावेळेसचे त्यांचे जे कोणी राष्ट्रवादी विचाराचे त्यांचे नेते होते त्यांना त्यावेळेसच लक्षात आलेलं होतं की बाबा हा आपला संघर्ष जो आहे तो होणार आहे. त्यांच्याबरोबर त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये सांभाळून घेण्याची भूमिका घेतलेली होती, पण त्याला त्याच्यामध्ये जास्त यश आल्याचं दिसून आलेलं नाही. इस्रायल आणि लेबनॉनचे फाउंडिंग फादर जे आहेत रियाद अल सोलह यांनी प्रयत्न केलेला होता इस्रायल बरोबर संबंध चांगले ठेवण्याचा, पण त्याच्यामध्ये त्यांना यश आलं नाही. पण इतर जे आजूबाजूचे अरब देश आहेत त्यांच्याबरोबरचे त्यांचे संबंध उत्तम राहिलेले आहेत. 1948 नंतर जर का बघायचं म्हटलं, 14 मे 1948ला इस्रायलने त्यांचं स्वातंत्र्य घोषित केलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी इजिप्त, सिरिया, जॉर्डन, इराक आणि लेबनॉन या सगळ्यांनी इस्रायल विरोधात युद्ध सुरू केलेलं होतं. आता या सर्व अरब देशांमध्ये लेबनॉन हा तसा छोटा आणि कमकुवत देश आहे, तरी सुद्धा त्यांनी इतर अरब राष्ट्रांची साथ दिलेली होती आणि हे सारे देश एकट्या इस्रायलवरती तुटून पडल्यानंतर सुद्धा इस्रायलने त्यावेळेस या सर्व देशांचा पराभव केलेला होता आणि 1949 मध्ये या सगळ्यांमध्ये एक करार झाला. इस्रायलने लेबनॉनचा खूप सारा भाग जो आहे तो मिळवलेला होता, पण नंतर ते मागं सरकलेले दिसून येतात. तेव्हापासून आजपर्यंत लेबनॉन आणि इस्रायल यांच्यामधला संघर्ष सुरूच आहे. 2006 नंतर हा संघर्ष थोडाफार प्रमाणात थांबलेला होता, पण मागील वर्षीपासून हा संघर्ष परत एकदा पेटलेला दिसून येतोय. आता येतो आत्ता जे स्फोट झालेले आहेत त्याच्याकडे. पेजरमध्ये स्फोट झालेले आहेत, वॉकी टॉकीमध्ये स्फोट झालेले आहेत, आता सौर ऊर्जेचे जे पॅनल आहेत त्याच्यामध्ये सुद्धा स्फोट होताना दिसत आहेत. तर असं मत व्यक्त केलं जात आहे की हॅकिंग करून या पेजरच्या बॅटरी ज्या आहेत त्या जास्त गरम केल्या गेल्या, ओव्हरहीट झाल्या आणि त्याच्यामुळं त्याच्यातली बॅटरी जी आहे ती वितळल्यानंतर त्याला आग लागून स्फोट झालेला आहे. आता आजपर्यंत पहिल्यांदाच असा हा हल्ला झालेला आहे. आता काही तज्ज्ञ असं सुद्धा म्हणतात की असं काही करणं शक्य नाही, कारण की बॅटरी गरम होऊन स्फोट झाल्याचं एकूण जे फुटेज आहे ते बघून वाटत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. अजून एक गट आहे तज्ज्ञांचा, त्यांचं म्हणणं असं आहे की हा सप्लाय चेन अटॅक आहे. म्हणजे ज्यावेळेस पेजर तयार होत होते तर असेंब्ली लाईनवरतीच त्याच्यामध्ये कुठेतरी छेडछाड केली गेली, तेव्हाच त्याच्यामध्ये स्फोटकं जी आहेत ती पेरली गेली आणि त्याच्यातून ही सगळी पुढे घटना घडलेली आहे. ज्यावेळेस या पेजर्समध्ये टेम्परिंग झालं तेव्हाच त्याच्यामध्ये ही स्फोटकं पेरली होती, त्याच्यामध्ये छेडछाड झाली होती असा संशय व्यक्त केला जातोय. एखादं गॅजेट तयार होत असताना हॅकर्सने त्याचा ॲक्सेस मिळवल्याची घटना या आधी सुद्धा घडलेली आहे. याच्यामध्ये काही नाविन्य नाही, पण पेजर आणि वॉकी टॉकी याच्यामध्ये हे घडण्याची घटना पहिल्यांदाच होतीये. अशा प्रकारचे हल्ले ज्यावेळेस केले जातात तर त्या हल्ल्यांमध्ये सॉफ्टवेअर जे आहे त्याला टार्गेट केलं जातं, पण हार्डवेअरमध्ये अशा प्रकारे टेम्परिंग करणं हे पहिल्यांदाच होताना दिसतंय. कारण की हार्डवेअरमध्ये जर का टेम्परिंग करायचं असेल तर प्रत्यक्ष त्या लाईनवरती उपस्थित असणं गरजेचं आहे, प्रत्यक्ष ती वस्तू हाताळणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, या सगळ्या गोष्टींसाठीचं प्लॅनिंग हे खूप आधीपासून सुरू होतं. ही काय महिना दोन महिन्यामध्ये घडलेली घटना 100% नाही, खूप मोठी टीम खूप दिवसांपासून याच्यावरती काम करत असणार. आता ह्या प्रत्येक डिव्हाइसमध्ये आपण मागे सुद्धा सांगितलं होतं की 20 ग्रॅमचं जवळपास अत्यंत स्फोटक जे आहे ते पेरण्यात आलेलं होतं, ज्याचा स्फोट झालेला आहे. काही तज्ज्ञांच्या मते अल्फान्यूमेटिक टेक्स्ट मेसेज जे आहेत, म्हणजे आकडे आणि शब्द असणाऱ्या मेसेजेसद्वारे हे स्फोट घडवून आणल्याची शक्यता सुद्धा आहे. आता या सर्व शक्यता आहे, जोपर्यंत याचं पूर्ण ॲनालिसिस होत नाही तोपर्यंत सत्य समोर येणार नाही. लेबनॉन या देशाचा इस्रायल बरोबर यावेळेस काही डायरेक्ट संघर्ष झाल्याचं आपल्याला दिसून येत नाहीये. इस्रायलच्या टार्गेटवरती कोण होतं? हेजबोल्ला. हेजबोल्लाच्या टार्गेटवरती इस्रायल. पण लेबनॉनचा असा डायरेक्ट काही संघर्ष झाल्याचं दिसून आलेलं नाही. पण हमास आणि इस्रायल यांच्यामध्ये जो संघर्ष चालू होता, या संघर्षामध्ये हेजबोल्लानं घेतलेली उडी जी आहे त्याच्यामुळं लेबनॉनचं टेन्शन निश्चितपणे वाढलेलं आहे.
सध्या हा देश 1975 ते 90 या दरम्यान जे काही त्यांची इथं सिव्हिल वॉर चालू होतं त्याच्यानंतरचे अभूतपूर्व महागाईला सामोरं जाताना दिसून येते. त्यांच्या इथं जर का GDPचा ग्रोथ रेट जो आहे हा 2 ते 4% कमी होऊ शकतो असं सुद्धा म्हणलं जातंय. आणि हा जो संघर्ष आहे या संघर्षामुळं त्यांच्या इथं पर्यटन जे आहे, जे महसूल मिळवण्याचं त्यांच्यासाठीचं महत्त्वाचं साधन आहे, त्याच्यावरती सुद्धा परिणाम होऊ शकतो असं सांगितलं जाते. थोडक्यात काय, हेजबोल्लामुळं लेबनॉनची डोकेदुखी वाढलेली आहे. आता हे येणाऱ्या काळामध्ये युद्ध एस्कलेट होऊ शकतं का? म्हणजे इस्रायल वर्सेस हमास ही तर चालूच होतं, इस्रायल वर्सेस हेजबोल्ला हे पण सुरू होतं, पण इस्रायल वर्सेस लेबनॉन किंवा इस्रायल वर्सेस इराण असं एस्कलेट होऊ शकतं का? तर निश्चितपणे होऊ शकतं. पण हेजबोल्ला आणि हमास यांच्यापुरतं जर का बोलायचं म्हटलं तर एक बेसिक फरक आपण इथं समजून घेणं गरजेचं आहे. हेजबोल्लामुळं लेबनॉन परेशान आहे. हेजबोल्लाचा वापर इराण करून घेतंय असा लेबनॉनमधील नेत्यांचा स्पष्टपणे आरोप आहे, पण हे हेजबोल्लाच्या लक्षात येत नाहीये. हमासच्या गाझावरील ताब्याला आंतरराष्ट्रीय मान्यता नाही. गाझापट्टी हा जगाच्या दृष्टीने वादग्रस्त प्रदेश आहे. हेजबोल्लाचं तसं नाहीये. लेबनॉन हे एक स्वतंत्र राष्ट्र आहे. त्याच्यामुळं हमासचा नायनाट जर का करायचं म्हटलं, गाझामध्ये शिरायचं म्हटलं तर इस्रायलसाठी सोपं आहे. जास्तीत जास्त काय होईल तर सँक्शन्स येतील. पण जर का इस्रायल आणि लेबनॉन यांच्यामध्ये युद्ध पेटलं, इस्रायलने जर का लेबनॉनमध्ये घुसखोरी करायचा प्रयत्न केला, त्यांच्यावरती जर का शस्त्रास्त्र डागली तर होईल काय, तर ते युद्ध छेडल्याचा प्रकार होईल. एका देशाच्या सार्वभौमत्वावरती घाला घालण्याचा हा प्रकार असेल. मग अशा वेळेस आजपर्यंत ज्या ज्या देशांनी इस्रायलला पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, हे अशा केसमध्ये इस्रायलला उघड उघड पाठिंबा देऊ शकणार नाहीत. अजून एक महत्त्वाची गोष्ट, हमास जी आहे ही हेजबोल्लापेक्षा तुलनेने कमी बळ असलेली संघटना आहे. म्हणजे एकतर फार कमी बळ त्यांचं आहे, संख्या त्यांची जी आहे ती फार कमी आहे आणि नेतृत्व सुद्धा दिशाहीन आहे. दिशाहीन नेतृत्व असल्यामुळंच पॅलेस्टाईनचा जो सपोर्ट होता, पॅलेस्टाईनला जो सपोर्ट इतक्या काळामध्ये मिळत आलेला आहे, यासर अराफत असतानाच्या काळापासूनचा तो सपोर्ट कुठेतरी जाऊन हरवलेला आहे. याच्या अगदी विरोधामध्ये हेजबोल्ला ही अधिक शिस्तबद्ध संघटना आहे. त्यांच्याकडे तुलनेने अधिक घातक अत्याधुनिक शस्त्रसाठा आहे. त्याच्यामुळं कितीही काही झालं तरी सुद्धा युद्ध छेडलं जाईल किंवा नाही याच्याविषयी स्पष्टपणे काही बोलता येणार नाही. पण निश्चितपणे यांच्यावरती जर का हल्ला करायचा असेल तर इस्रायलला सुद्धा विचार करावा लागेल आणि इस्रायलवरती जर का मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला करायचा असेल तर लेबनॉन आणि हेजबोल्ला यांना सुद्धा विचार करावा लागेल. कारण की इस्रायलचा इतिहास असा राहिलेला की सर्व अरब राष्ट्र मिळून एकट्या इस्रायलवरती त्यांनी हल्ला करून बघितलेला आहे, पण त्या युद्धामध्ये इस्रायलचा विजय झालेला आहे. आता ही जी हल्ल्याची नवीन पद्धत आहे, पेजरमध्ये झालेला स्फोट, वॉकी टॉकीमध्ये झालेला स्फोट, सौर पॅनल जे आहे त्याच्यामध्ये झालेला स्फोट, याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये युद्धाची समीकरणं बदलणार आहेत आणि अधिकाधिक जीवितहानी आणि वित्तहानी कोणालाही समजू न देता करता येणार आहे.
त्याच्यामुळं हा हल्ल्याचा जो प्रकार आहे हा अधिक विध्वंसक आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.